Hello, good evening friends, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हाला शुभ संध्याकाळ. आणि आता इथे संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. तर 6पर्यंत सगळी कामं मी आवरून घेतली. आज काही रील्स बनवल्या नाही. रील्स बनवायचं म्हटलं की पूर्ण साडी वगैरे वेअर करून थोडंफार आवरून आणि मग नंतर रील्स बनवत असते, परंतु आज वेळच मिळाला नाही. आणि तुम्ही मला इन्स्टालाही फॉलो करू शकता. इन्स्टाचा ID आहे Varsha shinde 190. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेला आहे, तर तुम्ही तिथे मला फॉलो करू शकता. तसेच आता इथे मी जी दिवसभराची भांडी वगैरे क्लीन केली होती सगळी, तर ती रॅकमधली सगळी ट्रॉल्यांमध्ये लावून घेते आहे आणि मग नंतर कामांना सुरुवात करायची आहे. तर आता सर आलेले आहेत, ते थोडेफार आराम करतात, दुपारचेच येतात, ते 3 ते 4च्या दरम्यान येतात. कामं असली तर थोडंफार लेट कमी जास्त होऊ शकतो टायमिंग.
तर आता ते आराम करतायत आणि मुलं आता येतीलच इतक्यामध्ये, त्यांची 6, 6:15पर्यंत बस येतेच आहे. मग तोपर्यंत काही त्यांना दूध वगैरे गरम करते, चहा वगैरे आमच्या दोघांसाठी ठेवते. संध्याकाळचा चहा घेतल्याशिवाय कामांना अशी सुरुवात करावी वाटतच नाही. आणि खरंच मी खूप टी लवर आहे, चहा काही बंद होत नाही, परंतु त्याच्यासोबत मी एक्सरसाइज वगैरे तुम्हाला माझं रुटीन माहीत आहे. आणि असा आलं वेलची घालून केलेला चहा घेतल्यानंतर खूप सारी एनर्जी येते. तर आता इथे चहा वगैरे घेतला, मुलांना दूध वगैरे गरम करून दिले, मुलं आलेली आहेत तर ते फ्रेश होत आहेत. आता इथे मी जी भांडी लावून घेतली होती रॅकमध्ये, आता पुन्हा मी मुलांचे स्कूलचे टिफिन, सरांचा टिफिन, पुन्हा चहाची वगैरे सगळी भांडी पुन्हा क्लीन करायची म्हणजे. आणि आता मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसेच माझं नाईटचं किचन क्लिनिंग वगैरे सगळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर आता बघा, आपल्या म्हणजे हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन्स, घरामध्ये पसारा असला किंवा किचन खूप असं गर्दी असली, किचनवर खूप पसारा असला तर आपल्याला कामं सुचत देखील नाही आणि चिडचिड होते आणि तसेच कामंही वाढतात. आणि भांडी जर आता बघा, तुमच्याकडे जर मेड असेल किंवा तुमच्याकडे डिशवॉशर क्लीनर असेल तर तुम्ही म्हणजे भांडी वगैरे क्लीन करू शकता. पण आता जर माझ्यासारखं जर स्वतः तुम्ही करत असाल तर अशी छोटी छोटी जर भांडी पडली, म्हणजे चहाचं किंवा आपण काही नाश्ता वगैरे केला किंवा दूध वगैरे मुलांनी घेतलं, चहा कॉफी घेतली, तर त्याची जी भांडी वगैरे बेसिंगमध्ये पडतात तर ती लगेच आपण वेळच्या वेळेवर क्लीन केली तर जास्तीची भांडी पडत नाही आणि जे किचनवर पसाराही होत नाही. आणि घेतली वस्तू लगेच जागेवर ठेवली ना की किचनवर पसाराच होत नाही. म्हणजे ही मला चांगली सवय आहे की काम म्हणजे कधी कधी काय होतं की बघा एवढं मला म्हणजे हे असलं ना की घाई असली ना तरी पण मी काय करते की भाजी जरी फोडणीला टाकली ना तरी जरी गॅसवर काही डाग वगैरे पडला की तो लगेच पुसून घ्यायचा, किचनवर काही पडलं की लगेच तो पसारा पटकन आवरून घ्यायचा. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी करता करता आहे ना खूप सारे हातांना वगैरे चटका बसत असतो गॅसचा. आणि मला सर बऱ्याच वेळा सांगतात की जरा म्हणजे हळू करत जा किंवा नंतर आवरत जा, पण नाही, मला असं ते लगेच आपल्याला कसं सवय झालेली असते प्रत्येक गोष्टीची आणि असं आहे माझी ती सवय. तर बरेच वेळेला हातांना भाकरी भाजताना किंवा असं चटका बसत असतो. आता इथे मी चहा वगैरे घेतला की लगेच मग मी साईडला कुकर वगैरे लावून घेते, छोटी मोठी भांडी वगैरे बेसिंगमध्ये असेल तर ती लगेच क्लीन करून ठेवते, म्हणजे पसाराही होत नाही. आणि संध्याकाळचं रुटीन म्हटलं तर तेही माझं बिझी असतं, परंतु मी असं चहा केला की लगेच कुकर वगैरे लावून घेते, पीठ वगैरे भिजवायचं असेल किंवा भाकरी, संध्याकाळची मोस्टली भाकरीच असते.
तर गृहिणींनी असं संध्याकाळचं जर रुटीन ठेवलं तर पटपट कामं उरकतात, आपल्याला वेळही मिळतो स्वतःसाठी. तर मी लगेच झटपट एक म्हणजे आपण काही वेळेला काय होतं की चहा केला की मग थोडा वेळ बसणं किंवा थोडंसं कुकर लावला की थोडा वेळ बसणं असं नाही करत. मी काय करते की लगेच म्हणजे नॉनस्टॉप लगेच कामं माझी सारखी चालूच असतात. आता इकडे मी कुकर वगैरे लावून घेतला, कणिक वगैरे भिजवली आणि मग देवपूजा करते. आता देवपूजा ही संध्याकाळची माझी रोजची असते. संध्याकाळचा दिवाबत्तीचा टाईम असला की घरामध्ये सगळ्या लाईटी लावून पुन्हा धूप दीप लावायचं, पुन्हा अगरबत्ती वगैरे, तुळशीला दिवा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी संध्याकाळच्या. पुन्हा घर वगैरे तिन्ही सांजच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजची वेळ होण्या अगोदरच घर सगळं क्लीन करायचं, स्वतःला पण छान आवरायचं. म्हणजे घरातली लक्ष्मी जर प्रसन्न असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी पण सुवास करते. तर असं हे संध्याकाळचं माझं रुटीन आहे. तर पुन्हा संध्याकाळी मला हे सगळं मला छान वाटतं असं आवरायला वगैरे, टापटीप वगैरे ठेवायला. आणि पुन्हा देवपूजा वगैरे झाली की मी संध्याकाळची एक माळ वगैरे जपत असते, थोडाफार एक्सरसाइज व्यायाम करत असते. आणि आज व्यायाम केला पण शूट करायचंच राहून गेला. ॲक्च्युली व्हिडिओ मी चालू केला परंतु तो पॉजच राहून गेला, पॉज केला तर पॉजच राहिलं. तर बऱ्याच वेळेला असं होतं, आपण डोक्यात काही असे विचार वगैरे असले किंवा आता हे कामाचं पण खूप हेक्टिक रुटीन झालं आहे आणि खूप गडबड होते कामांची पण, सतत सारखं काही ना काही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचा, मुलांचे पण आता एक्झाम स्टडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. त्यामुळे काही काही गोष्टी अशा मिस होऊन जातात, परंतु काही हरकत नाही. सो आता इथे माझी देवपूजा झाली. मी एक माळ 11 माळ स्वामींची जपली, सॉरी, आणि 11 माळ जप करून मग आता तुळशीला दिवा वगैरे अगरबत्ती मी संध्याकाळच्या वेळेला लावत असते. आणि काय होतं की बघा संध्याकाळची खूप हवा वगैरे येते, तर काही बऱ्याचदा इथे दिवा वगैरे म्हणजे टिकत नाही, लगेच विझतो. मग त्यावेळेला असा मी बघा एक दिवा आणलेला आहे, तर तो माझा संध्याकाळचा म्हणजे रात्रीचा 11-11 वाजेपर्यंत तुळशीला दिवा असतो बघा, आणि अजिबात दिवा भिजत नाही. तर असा दिवा तुम्ही आणला तर खरंच छान असा तुळशीला बाहेर लावता येतो, कितीही हवा असू द्या. ॲक्च्युली तो मी म्हणजे खाली गाडीची पूजा वगैरे करायला जाते ना दसरा किंवा दिवाळीला वगैरे, तर मग तो त्याच्यासाठी मी घेतला होता. तर मग मी आता तो तुळशीला यूज करते, म्हणजे पंती वगैरे लावत नाही, कारण बाहेर इतकी हवा असते की दिवाच राहत नाही तुळशीला. त्यामुळे मी तो असा पितळेचा आहे, खूप छान आहे, तर मग मी तो दिवा लावत असते. आता इथे मी 11 माळी जप वगैरे करते आणि नंतर मग मी माझ्या परत कामांना सुरुवात करते. तर आता इथे एक 8 वाजलेले आहे, तर 8 वाजले. त्यानंतर मग मी कुकर थंड झाला, डाळीला फोडणी दिली. तर डाळ अशी मुगाची डाळ खूप हेल्थसाठी म्हणजे फायदेशीर आहे मुलांना, लहान मुलांना. तर चपाती पण छान फुगलेली आहे आणि अशा मस्त नरम चपात्या होतात. तर माझी एक सवय आहे की बघा मला उलाटणीने चपाती भाजायला आवडत नाही, त्यामुळे मी असं हातानेच भाजते आणि बऱ्याच वेळेला चटके बसतात हाताला. तर असं मी हाताने तेल वगैरे चपातीला लावून घेते, नाही तर मग थोडंफार लाटण्याने अशी फिरवते, तर छान अशी सगळीकडनं गोलाकार भाजते.
गोलाकार फिरवली ना की सगळीकडनं चपाती एकसारखी भाजते, कुठेही अशी कच्ची वगैरे राहत नाहीत. आता जेवण बनवून घेतलं, चपात्या, डाळ भात, गवारीची भाजी होती सकाळची, ती तव्यावर परतली आणि पापड इथे तळलेले आहेत. तर बटाट्याचे आणि उडदाचे पापड तळलेले आहेत. खूप आवडतात बटाट्याचे पापड आणि उडदाचे, त्यामुळे इथे थोडेफार तळलेत. आणि संध्याकाळचं जेवण फार कमी असतं, त्यामुळे काही एवढं टेन्शन नसतं. अगदी अर्धा तास नाही तर 20 मिनिटामध्ये स्वयंपाक होऊन जातो. आता इथे पुन्हा जेवण झालं आणि मग भांडी आता रात्रीची ही अशी क्लीन करून ठेवत असते. बेसिंगमध्ये भांडी खरकटी शक्यतो ठेवत नाही. अगदीच खूप थंडी असली आणि तब्येत बरी नसली तरच माझी भांडी राहतात, नाही तर मी बेसिंगमधली सगळी खरकटी भांडी रात्रीचीच क्लीन करून ठेवते. तर ही एक माझी चांगली सवय आहे. कितीही कंटाळा असला किंवा कितीही थकलेली असले तरी ती भांडी म्हणजे मला असं चैनच देत नाही ती भांडी साफ केल्याशिवाय. तर ती भांडी वगैरे मी सगळं क्लीन करून ठेवते किचन रात्रीचं, म्हणजे झुरळं वगैरे पाली वगैरे काही येत नाही. आणि ही पहिल्यापासून माझी चांगली सवय आहे. असो, अगदी कधीतरीच मग तब्येत बरी नसली किंवा खूप थंडी वगैरे असली तरच मग मी एखाद्या वेळेला राहतात, परंतु अशी माझी रोजचं संध्याकाळचं रुटीन असतं. आता ह्या किचन ओटा पण मी लगेच पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतला, म्हणजे मग सगळं साफ होतो, खाली चिकट वगैरे किंवा टाईल्स वगैरे चिकट होत नाही आणि जास्तीची कामही वाढत नाही. काही काही ठिकाणी बघा आपण बघतो की खूप म्हणजे 15-20 दिवस नाही अक्षरशः चिकट चिकट होतं खूप, खिडकी वगैरे हे विंडोची ग्लास वगैरे, आणि नंतर मग ते खूप आपल्याला काम पण वाढतं आणि लवकर साफ पण होत नाही. त्यामुळे असं वेळच्या वेळेला जर साफ केलं तर सगळं टाईल्स वगैरे चमकतात, छान गॅस वगैरे छान म्हणजे असं क्लीन दिसतो आणि जास्तीची कामही पडत नाही. कोणी अचानक गेस्ट वगैरे आले किंवा सणसुदी असली तर आपल्याला फारशी कामं वाढत नाही आणि ऑफर पण वाटत नाही कोणी अचानक आलं तर. आता हा नळ मी तुम्हाला दाखवलेला आहे, आत्ताच बसवलेला आहे, तर मुवेबल आहे तो, असा सगळीकडे आपल्याला फिरवता येतो बघा. आणि आता मी किचन ओट्यावर घेतला, मग तो असं स्प्रेसारखं पण होतं आहे आणि आता ते पाणी बाहेर यायला लागलं, त्यामुळे पुन्हा मग मी आहे त्या स्थितीमध्ये केला. तर आता इथे किचन ओटा पण साफ झाला आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे, तुम्ही बघताय हे बघा. तर हे माझं रोजचं डेली असतं की म्हणजे आता मी रोज असं एक दिवसाआड असं पुसत असते. जर लईच खराब जर नसला तर मग मी कॉटनच्या फडक्याने वगैरे पुसून घेते आणि असं मग 2-3 दिवसातून असं स्वच्छ मी धुते असते. चिकन वगैरे केलं तर मग नॉनव्हेज केलं तर मग धुवावंच लागतं, परंतु जर आता समजा मसाले भात वगैरे फक्त रात्रीच्या जेवणात केला तर मग फक्त किचन ओटा वगैरे पुसून घेते, म्हणजे फारसा खराब होत नाही. आता इथे बघा मी बेसिंग वगैरे सिंक हे सगळं स्वच्छ करते. तर आता माझं किचन वगैरे क्लीन झालं आहे, नंतर मग मी चेंज केलं. आता इथे वाजलेले आहे 9:45, 9:45 वाजले. तर आमचं लवकरच म्हणजे जेवण आणि झोपणं यामध्ये अगदी 2 तासाचंच अंतर असतं, त्यामुळे आम्ही 8:30लाच जेवण करतो. आणि मग मी 9-9:30पर्यंत सगळं किचन वगैरे स्वच्छ करून पुन्हा मग थोड्या वेळ TV वगैरे, मुलांसोबत थोडासा टाईमपास वगैरे, असं सरांसोबत असं गप्पा वगैरे होतात. आणि त्यानंतर मग पुन्हा अर्धा तासाने मग मी इथे फॅट कटर ड्रिंक, तुम्हाला माहीतच आहे की मी हा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. तर इथे मी गरम पाणी म्हणजे आपलं संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर मग मी अर्धा तासाने घेत असतो, म्हणजे आम्ही सगळेच घेतो. तर आज मुलांना काही देत नाही आहे, कारण आमच्या दोघांसाठीच ठेवलं आहे. मी काय झालं, दुपारी लस्सी बनवली होती आणि लस्सी खूप छान झाली. तर मुलांना मी ती ठेवली होती फ्रीजमध्ये आणि मुलं काही स्कूलमधून आल्यानंतर त्यांनी दूध वगैरे घेतलं होतं, त्यामुळे ते बोलले आई आम्ही जेवण झाल्यानंतरच रात्री झोपताना लस्सी घेऊ, थंड थंड. आता उन्हाळा पण जाणवायला लागला आहे, त्यामुळे मग ते लस्सी आता झोपण्या अगोदरच घेतील. मग मी आमच्या दोघांसाठी इथे गरम पाणी म्हणजे फॅट कटर ड्रिंक, ओवा जिरं बडीसोपचं जे पावडर करून ठेवलेले आहे ते उकळून घ्यायचे आणि ते पाणी थोडंसं गरम असतानाच प्यायचं, म्हणजे आपल्या पोटाचा घेर वगैरे कमी होतो, वजन कमी होतं आणि मेंटेनमध्ये राहतं, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. आणि मुलांना पण चांगली सवय लावायची, तर मी मुलांना पण ते रात्रीचं झोपण्या अगोदर देत असते. पाणी पण त्यांना भरपूर प्यायला लावायचं. तर इथे मृणालला बोललं की जरा पाणी जास्त पीत जा, त्यामुळे आता तो आला आहे, तेवढ्यापुरतं रिमाइंड केलं की तेवढ्यापुरतंच पाणी पितो. तर असं आहे. आणि म्हणजे आता बघा, आम्ही जिथे आता संध्याकाळचं काय होतं, संध्याकाळच्या वेळेला मी सगळ्या लाईटी लावते, परंतु जेव्हा सगळी कामं उरकली ना मग मी असे बेडरूम वगैरे हॉलच्या लाईटी बंद करून ठेवते. एकच लाईटमधली सेंटरमधली अशी स्पेसमधली ठेवते, जेणेकरून सगळीकडे प्रकाश पडतो. म्हणजे लाईट पाणी हे सुद्धा आपण असं वेस्ट घालवलं नाही पाहिजे. जेव्हा गरज असेल तेव्हाच आपण लाईटीचा किंवा पाण्याचा वापर केला पाहिजे. तर असं आहे, कारण तसे दिवस आपण काढलेले असतात, त्यामुळे ते अनुभव असल्यामुळे आपण थोडंसं म्हणजे बचत करूनच वागत असतो. त्यामुळे माझ्या ह्या चांगल्या सवयी आहे असं मला वाटतं की गरज असेल तेव्हाच मी लाईटी वगैरे लावत असते. तर आता इथे TV वगैरे लावला आहे, थोड्या वेळ TV वगैरे बघते, सर पण बसलेले आहेत. आणि मग आता हे माझं नाईट म्हणजे स्किन केअर. तर आता मी रोज रात्रीचं झोपण्या अगोदर चेहरा वॉश करते आणि तुम्हाला माहिती आहे नाईट क्रीम एक मी यूज करत असते. तर त्या अगोदर मी इथे फेस पॅक लावते. तर आता हा नाईट माझा फेस पॅक आहे. तर तुम्हाला मी मसूर डाळीचा फेस पॅक दाखवलेला आहे, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी मेन्शन केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. सगळं ऑल स्किनवर आहे, जेंट्स लेडीजसाठी दोघांसाठी आहे हा फेस पॅक. याने खूप आपली स्किन छान टाईट वगैरे राहते वाढत्या वयामध्ये, पुन्हा लूज वगैरे पडत नाही, ग्लो शाईन करते. चेहऱ्यावर काही डाग वगैरे असेल, खूप वर्षानुवर्ष आपले डाग चिकटलेले असतात बघा, असे वांग वगैरे, पिगमेंटेशन, मग पुन्हा डार्क सर्कल्स वगैरे, त्यावर खूप असं म्हणजे छान आहे हा फेस पॅक. तर मी असं लावत असते, आठवड्यातून 2-3 वेळा लावत असते. आणि रात्रीचं मी झोपण्या अगोदर चेहरा माझा रोजचा डेली मी धुत असते पाण्याने, कारण वाढत्या वयामध्ये हे स्किनचे प्रॉब्लेम चालूच होतात. आणि मग आता हे फेस पॅक लावल्यानंतर एक 10-15 मिनटं ठेवणार, तोपर्यंत पाणी उकळते, पाणी घेतलं, चेहरा वॉश करायचा. तर असं हे माझं रोजचं संध्याकाळचं रुटीन आहे. तर हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणजे मी संध्याकाळच्या वेळेला काय काय करते, माझं रुटीन कसं आहे आणि माझं नाईट किचन क्लीनिंग कसं आहे, म्हणजे मी कशा मला सवयी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमधून शेअर केलेल्या आहेत. तर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तर आता इथे मी फेस पॅक लावून घेते बघा. 15-20 मिनटं ठेवला तरी खूप झाला. आणि काय होतं, कामात कामं केली ना की मग पटपट उरकतात. आता एकीकडे मी पाणी उकळायला ठेवलं, दुसरीकडे मी लगेच फेस पॅक लावून घेतला आणि मग TV पण बघता येतो. म्हणजे थोड्या वेळ जरी आपण बसलो ना तरी काही ना काही माणसाने करत राहावं. आणि सर मला तेच म्हणतात की किती किती सारखं काही ना काही करत बसते, थोड्या वेळ शांत बसावं.
आमचं जेवण झालं, सगळं किचन क्लिनिंग वगैरे केलं आणि माझं नाईट रुटीन स्किन केअर. तर मी पहिला फेस वॉश केला आणि त्यानंतर मग मी आता इथे लावलेला आहे माझा फेस पॅक. तर हा मी आठवड्यातून दोनदा लावत असते, तेवढंच छान वाटतं, स्किन अशी छान मस्त राहते. तर आता मी फॅट कटर ड्रिंक गरम म्हणजे पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर आता मी पाणी उकळल्यानंतर मग आम्ही झोपण्या अगोदर ते पाणी घेत असतो. तर खूप पोटाचा याच्यावर खूप बेस्ट आहे ते ड्रिंक, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. वजन मेंटेन राहतं आणि वजनही कमी होतं.
आता मुलांनी त्यांचा होमवर्क वगैरे करून घेतला आणि आता इथे आमच्यासोबत जरा TV गप्पा वगैरे मारतायत. तर मृदुल आणि मृणाल बोलले की आई आम्हाला लस्सी दे, आम्हाला काही गरम पाणी नको आहे आज. मग आता त्यांना मी लस्सी देते आहे आणि खूप छान झाली. ॲक्च्युली मी काय केलं, कोमट दुधामध्ये 2 ते 3 चमचे विरजण घालून ठेवलं होतं आणि खूप मस्त असं घट्ट असं दही झालं होतं. आणि मग ते दही मी मिक्सरला फिरवलं आणि मग त्यामध्ये साखर आणि वेलची पूड टाकली. तर कधी कधी तुमच्याकडे जर चॉकलेट सिरप असेल तर तुम्ही त्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे चॉकलेट लस्सी पण होते. आणि आता उन्हाळा लागला तर मुलांना असं दुपारच्या वेळात तुम्ही पण असं घेत जा, ताक वगैरे, पातळ ताक वगैरे, त्याने हेल्थसाठी चांगलं असतं, म्हणजे लहान मुलांना पण. तर आता मुलं बोलले की आई आज आम्ही रात्रीचं म्हणजे थंड थंड असं प्यावं वाटतं, त्यामुळे आम्ही आता लस्सीच घेणार आहे, गरम पाणी नको. मग त्यांना आता मी लस्सी दिलेली आहे एक एक ग्लास. तर मृदुल खूप फोर्स करतो, आई तुम्हाला पण घेणार. तर म्हटलं नाही, आम्ही दुपारीच घेतलं होतं, तुम्ही घ्या. तर म्हणतो की ती खूप छान झालेला आहे. आणि मुलं खुश असली ना की आपणही खुश. तर मला खूप आवडतं असं काही ना काही बनवायला वगैरे, परंतु आता एवढं रुटीन असं बिझी झालं आहे ना माझं, त्यामुळे असं म्हणजे काय बनवावं तेच कळत नाही आणि त्याच्यातही वेळ जातो खूप. तर आता हे एडिटिंगला वगैरे पण फार वेळ जातो. मग थोड्या वेळ आता इथे वाजलेलं आहे 10:30 बघा. तर आता पाणी वगैरे गरम केलेलं थंड व्हायला ठेवलं आहे, पाणी घेतो आणि त्यानंतर मग आता एक 15-20 मिनटं बसणार आणि मग नंतर आम्ही झोपायला जाणार. तर आता इथे थोडा वेळ TV बघतो. तर ही सिरियल आहे 10:30ची, तर ती थोड्या वेळ बघतो असं. म्हणजे फार असं TVचं पण वेळ नाही आहे, दिवसभर TV बंदच असतो. कधीतरी मुलांना सुट्टी असली तर ते हॉलिवूडचे मूवी वगैरे लावतात असं.
आणि हे पाणी खूप बेस्ट आहे, म्हणजे मला ती सवय झालेली, आपलं जरी काही खाण्यात आलं तरी डायजेस्ट होतं. लहान मुलांनासुद्धा पोटाचे विकार होत नाही. त्याच्यामध्ये ओवा, जिरं, बडीसोप आहे, तर खूप बेस्ट आहे. मी त्याची पूर्ण म्हणजे लिंक त्याच्यामध्ये दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही जर अशी पावडर करून ठेवली आणि लहान मुलांना तुम्ही जरी घेतली वाढत्या वयामध्ये तरी तुम्ही असं मेंटेन राहील, पोटाचा घेर कमी होतो आपला. आणि त्याच्यासोबत एक्सरसाइज पण आपली डेली करायची, अगदी 15-20 मिनटं केली तरी खूप झालं. परंतु वाढत्या वयामध्ये शारीरिक प्रॉब्लेम होण्यापेक्षा आपण स्वतःची काळजी घेतलेली बेस्ट आहे. तर आता इथे मी फेस वॉश वगैरे धुतला, 15-20 मिनटं ठेवला, म्हणजे कामात कामं माझी सगळी कामं झाली बघा. तर आता मी फेस वॉश केला. फेस वॉश केल्यानंतर आपल्याला सॉफ्ट टॉवेल यूज करायचा आहे चेहऱ्यासाठी, तर मी इथे एक नॅपकिनच ठेवलेला आहे. तर आता मग त्यानंतर माझी नाईट क्रीम मी लावून घेते आणि मग आता मी झोपणार आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. तर असं माझं हे संध्याकाळचं रुटीन आहे आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. स्वतःला असं आपण आनंदी वगैरे ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करावं. तर आता इथे सगळं माझं आवरून झालेलं आहे आणि मी तुम्हाला माझं पुन्हा किचन दाखवते. तर हे बघा, माझं रोजचं डेली किचन असंच असतं. रात्रीचं मी सगळं आवरून गॅसचं बटन वगैरे सगळं बंद आहे की नाही हे 2 वेळा चेक करत असते, कारण बऱ्याच वेळा विसरायला होतं. आणि आता सगळ्यांना गुड नाईट. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.